गद्दारांनी गद्दारी केली, होय गद्दारच गद्दारच म्हणणार. कारण मंत्रीपद तुमच्या बुडाला चिकटलेली जरी असली ती काही काळापुरती आहेत, पण कपाळावरती गद्दारीचा शिक्का या जन्मी तरी पुसून पुसता येणार नाही, पुसायचा म्हटलं तरी पुसता येणार नाही. गद्दार.
गद्दार आणि खोके, तिसरा शब्दच नाही. अरे बाकी तरी बोला, पण काय केलं नाही तर बोलणार काय? आणि म्हणून होय, गद्दारी झालेली आहे, शंभर टक्के बरोबर आहे, गद्दारी झाली आहे. पण गद्दारी झाली ती दोन हजार एकोणीस ला गद्दारी झाली. ज्या निवडणुका आपण लढवल्या त्या निवडणुका लढवल्यानंतर जी आघाडी केली त्याच वेळेस गद्दारी झाली.
पण शिवसेना संपवायची, शिवसेना खतम करायची, आणि नुसतं एवढ्यावरतीच नाहीये. माणसाची हाव किती असते. अरे इतरांना बाजूला सारून तुला तिकीट दिला, आमदार केला, मंत्री केला, आता मुख्यमंत्री झाला तरी शिवसेना पक्षप्रमुख, शिवसेना प्रमुख व्हायचंय. शिवसेना प्रमुख स्वीकारणार त्याला तुम्ही? आहे लायकी? पण एक तर स्वतःच्या वडिलांच्या नावाने मतं मागण्याची हिंमत नाही, बाप चोरणारी अवलाद. अरे स्वतःच्या वडिलांचा तरी विचार करायचा होता की त्यांना काय वाटेल की काय दिवटं कार्ट माझ्या जन्माला आलं जे माझ्याऐवजी दुसऱ्याच्या वडिलांचं नाव लावते.
आम्हाला म्हणता बाळासाहेब, आम्हाला म्हणता बाप चोरणारी टोळी निर्माण झाले. अरे तुम्ही तर बापाचे विचार विकले, तुम्ही बापालाच विकण्याचा प्रयत्न केला. ती काय टोळी, आम्ही तुम्हाला ती टोळी म्हणायचं? एक मर्यादा असते सहन करण्याची.
हिंदुत्वावरती बोलताना सुद्धा माझं मत स्पष्ट आहे. काय हिंदुत्व? माझी तयारी आहे. चला एकदा सगळे जेवढे जेवढे तथाकथित हिंदुत्ववादी आहेत ना त्यांनी एका व्यासपीठावरती यावं, त्यांनी त्यांचं हिंदुत्व सांगावं, मी माझं वडिलोपार्जित हिंदुत्व त्यांना सांगतो. मुळामध्ये तुमचं हिंदुत्व नेमकं कशाशी जोडलेलं आहे? शिवसेना प्रमुखांनी याच व्यासपीठावरून सांगितलं की आमचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याशी संबंधित नाही, आमचं हिंदुत्व आहे आमचं राष्ट्रीयत्व आहे, देशाशी आमचं हिंदुत्व जोडलेलं आहे.
मग असं जर असेल तर व्याख्या स्पष्ट आहे. जे शिवसेना प्रमुखांनी सांगितलेले सगळे विचार आहेत, विचार सोडले विचार सोडले हे ऐका, तुम्ही सगळे त्यावेळेला साक्ष आहात. शिवसेना प्रमुखांनी एकदा नाही अनेकदा सांगितलेलं आहे की जो या माझ्या देशावरती प्रेम करतो तो माझा आहे, मुसलमान असला तरी तो आमचा आहे. प्रत्येकाने आपापला धर्म आपल्या घरात ठेवावा. घराबाहेर पाऊल टाकल्यानंतर हा देश हाच माझा धर्म ही शिकवण मला शिवसेना प्रमुखांनी दिलेली, आपल्या सगळ्यांनी दिलेली आहे. हां, पण आम्ही त्या तयारीने बाहेर पडल्यानंतर जर कोणी त्याच्या धर्माची मस्ती रस्त्यात आमच्याशी करायला लागला तर मग आम्ही कडवट देशाभिमानी हिंदू म्हणून त्याच्यासमोर उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. नुसती जपमाळ ओढणारा नुसतं हिंदू होऊ शकत नाही. समजा तुमच्या हातामध्ये जपमाळ आहे आणि समोर अतिरेकी स्टेनगन घेऊन उभा राहिला तर राम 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 करून अतिरेकी पळणार नाही. जर त्याच्या हातात स्टेनगन असेल तर तुमच्याही हातामध्ये स्टेनगन असायलाच पाहिजे. हे शिवसेना प्रमुखांचं हिंदुत्व आहे.
बाळासाहेबांचे निष्ठावंत सैनिक आहोत. त्यांचे धगधगते विचार जे आहेत तुमच्या आमच्या धमन्यांमध्ये भिनलेले आहेत, ते कधीच कुणालाही काढता येणार नाही. त्यामुळे बाळासाहेबांचे खरे वारसदार, विचारांचे वारसदार हे सगळा जनसमुदाय शिवसैनिक आहे, हे कुणालाही सांग.
नांदेड़ शहर में पहली बार कम कीमत में अच्छे डिजाइनर और रेंज के बेहतरीन ड्रेसेस का खजाना Queens designer suit and emporium, Baba petrol pump के करीब, बरकत कॉम्प्लेक्स रोड, नांदेड़। यहाँ पर गरारा, लांचा, फराक व दीगर नए रेंज के कपड़े मौजूद है। यहाँ पर बड़े शहरों से मुंबई, हैदराबाद, सूरत, लखनऊ से चुनिंदा फैशनेबल कपड़े एक ही छत के नीचे दस्तयाब किए गए हैं। एक बार ज़रूर तशरीफ़ लाए। प्रोपराइटर मोहम्मद आमिर। नांदेड़ शहर के Lucky Multi Service and C S C Centre पर शहर व ग्रामीण की गुंटेवारी के अलावा पी आर कार्ड, डिजिटल सात बारह, नाम परिवर्तन के काम किए जाते हैं। इसके अलावा Aadhaar card correction, PAN card, ration card, labour card, driving licence के अलावा आर टी ओ के दीगर काम भी वाजबी दामों पर किए जाते हैं. हमारा पता पहलवान टी हाउस, हीरा मेडिकल के सामने, ओल्डगंज, नांदेड़. हमारे इस नंबर पर राब्ता करें.